आणि तू काय बनवते सांग? हलवा बनवते. आणि हलव्याला हलव बरं. हलव कुठे इथला हलवा? हं, ते लायटर खाली ठेव आणि हलव हळू. हा, हो, साखर आहे त्यात, हलव. हं. कसं हलवायचं असं? अच्छा, आणि कसा लागतो हलवा खायला? कसा खायचा हलवा? आणि हलवा कसा खायचा सांग बरं.
नाही.
कसा खायचा हलवा सांग, खाऊन दाखव मला. कसा खायचा?
I
तू खाणार हलवा? इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
I
गाजरचा हलवा दाखव श्रीषा, हलवा दाखव. वाव, दाखव इकडे कर वाटी. वाव, आणि कोणी बनवलाय हलवा? आईने बनवला? नाही म्हण, मी श्रीशाने बनवला म्हण, श्रीशाने. आणि कसा आहे हलवा? छान आहे. गोड आहे का? गोड गोड आहे हलवा आहे का? आणि बोल सगळ्यांना मला हलवा खायला या, खायला. हम्म, आणि बाय बोल आता सगळ्यांना, बाय बाय बोल ना, बाय.